तर तुम्ही बघितली, आता माझी पूजा पण झाली आणि आज फ्रेश वाटत आहे, त्याच्यामुळं मी आज चला म्हटलं काहीतरी मुलांसाठी छान मस्त बेत करू जेवणाचा, कारण का 8 दिवसापासून ते व्यवस्थित जेवलं नाही आणि पूजा पण नव्हती केली, कारण का पूजा करताना आपण फ्रेश पाहिजे, आपल्याला बरं नसल्यानं आपण तिथं बसलं तरी मला थोडं शांतच पाहिजे असते. तर त्याच्यामुळं आज माझी छान मस्तपैकी वंदना पण झाली आणि आज मुलांसाठी म्हटलं छान मुलांच्या आवडीची भाजी करायची होती, ते केली. आणि आज थोडंसं तुमच्याशी मी सेलिब्रेशन पण करणार आहे, तर ते पण तुम्ही बघाल आता. तर चला आता पहिले मी सगळं स्वयंपाक काय केला ते तुम्हाला दाखवते आणि भरपूर काम आहे जे आज पेंडिंग पडलं ते बऱ्याच दिवसाचे, ते पण करून घेते. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि बघ. तर आता मी केली आहे पाटोडीची भाजी, तुम्हाला दिसत असेल, आणि वाफेवरच्या पण पाटोड्या करते, पण आज अशीच केली भाजी, वाफेवरला थोडा वेळ लागतो म्हणून. आणि इकडे चालू आहे माझ्या गरम गरम पोळ्या, मुलं तिकडे जेवण करायला बसले आहे. म्हणजे कसं राहते, इकडे गरम गरम पोळ्या आणि सगळे सोबत जेवायला बसले तर बरं मी सगळ्यात शेवट जेवते आवरणं झाल्यावर सगळं, कारण का मग मला जेवल्यानंतर बाकीचे कामं सुचत नाही. तर आता सगळ्यांचे जेवण झाले, किचन वटा माझा आवरणं झाला आणि जेवण झाल्यानंतर भाजी बघा किती केली होती ना आता किती आहे. आता बस मी जेवायला बसते आणि जेवण झाल्यानंतर मला जायचं आहे बाहेर. जो सानंद खूप दिवसापासून म्हणत होता आणि त्याला जायचं होतं माझ्यासोबत, तर त्याच्यामुळं मग त्याचं पण आज काम करून घेते. तर या तुम्ही पण जेवायला माझ्यासोबत गरमागरम पाटोळीची भाजी.
2 hours later.
चला आता मी चालली बाहेर. आज थोडंसं बरं आहे त्याचं, बऱ्याच दिवसाचं पेंडिंग राहिलेलं काम करायचं आहे ना रे त्याला, तर ते चालली करायला. आणि संध्याकाळी छान मस्त आम्ही एक पार्टी करणार आहे ना रे गौरव. आता आम्ही चल घर बरोबर ठेव, घरातले कामं पेंडिंग पूर्ण करून ठेव, ठीक आहे. चला चला आता आम्ही आलो मार्केटमध्ये, मेट्रो शूजमधून सानांचे शूज घेतले. आता जाऊ आता बाहेर दुसरीकडे. रस्त्याने गर्दी नाही आज जास्त. आता कुठे चालतं? माझी जी घड्याळ आहे सोनाट्याची, तिचा जो सेल आहे बऱ्याच दिवसाचा गेला होता, तो पण चेंज करायचा होता. आणि मी हे घड्याळ सहसा लावत नाही, कारण का सहसा विसरूनच जाते मी घड्याळ लावायची, पण इथे ते काम माझं होऊन गेलं आणि सेल पण बसवून घेतला. ओरिजिनल कंपनीचा 150चा आणि लोकल 80चा, त्याच्याच्याने मग ओरिजिनलच बसवला सोनाट्याचा. तर इकडे आलो होतो आम्ही केक घ्यायला. 100K झाले फेसबुकवर फॉलोवर, त्याच्यामुळं मग मुलं बरेच दिवसाचे मागं लागले होते, 8 दिवसापासून, मम्मी केक का कापू आपण, छान हे करू, कारण का मी केला नाही, तर त्याच्यामुळे तो खूप मागं लागला होता सानंद. त्याच्या निमित्तानं त्यांना काही नसतं, फक्त केक खायला मिळतं एवढंच असतं. तर आता इथून आम्ही घेतलं मुलांसाठी नाश्ता पण घेतला गरमागरम. हल्दीरामचे प्रोडक्ट मला तसेही नेहमी आवडतात. इथलं खाण्याचे सगळे पदार्थ, तेल चांगलं वापरण्यात राहते, स्वच्छता राहते, हायजीनचा खूप इथं लक्ष दिलं जातं. त्याच्यामुळं मला जर खायचं असेल तर मी सगळ्याच कधी बाहेरून आणायचंच आणते.
हल्दीराममधलं असेल तर
तर आता आलो आम्ही घरी आणि केक बघा मस्त होता, खूप बढिया केक, चवीला पण मस्त. आणि फॅमिलीसोबत आम्ही सेलिब्रेट करत आहोत. फेसबुकवर झाले 1 लाख फॉलोअर्स. तर चला आता केक आला आपला. आणि हे आमचे फॅमिली मेंबर ब्लॉगमध्ये येत नाही तर आज आले. <laughs> आणि कबीर,
त्याले असं
चला या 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 कापूस द्या.
हे दिसलं पाहिजे.
केक कापत आहे आता.
झालं.
काका
पहिले काकाला, पहिले फॅमिलीतला मेन माणूस. केकचा हलपा काय झाला, 100K पुरे करून टाकले.
चमचा आणणार, एक चमचा आण रे.
100K.
खूप मस्त चव होते है ना, एक नंबर, खूपच भारी.
खूपच चांगली चव होती. झालं.
आणि हो गौरी पाहिजे होती.
पाहिजे.
चला आता एंड झाला केकचा.
गौरी गौरी ताई.
चला केकचा तर झाला, खतम झाला केक, आम्हीच खाल्ला. <laughs> आता नाश्ता मग खाल्ल्यानंतर सगळ्याचं झालं कचोरी खाणं गरम गरम, त्याच्यावर मस्त
दादाला देणार.
थंडी थंडी.
इमलीचं है ना. हल्दीराम हल्दीराम आहे, हल्दीरामसारखी केकची चव कुठेच नाही आहे, है ना रे, एक नंबर. चला आता झाला, सगळ्याची पार्टी झाली, आता मागायचं नाही डबल. <laughs>
200K करून द्या पटकन.
हां, असं छोटंसं सेलिब्रेशन केलं. आणि सेलिब्रेशन याच्यासाठी असते मुलांचा आग्रह की त्यांना ते केक खायला मिळतात, त्यासोबत नाश्ता पण मिळतं त्यांच्या आवडीचा, दुसरं काही निमित्त नसतं. आणि माझ्या घरात मलाच इंटरेस्ट आहे फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब हे ब्लॉगिंग वगैरे मीच करते. तेही माझ्या मुलांनीच मला स्टार्ट करून दिलं होतं की मम्मी तू घरीच राहते, थोडं तुझं मन पण रमेल, तुझ्या आवडीच्या गोष्टी तुला जे आवड आहे ते पण करता येते. ते म्हणून माझ्या पोरांनीच मला ते स्टार्ट करून दिलं होतं. आणि आता स्टार्ट केल्यानंतर मला त्याच्यात मग हळूहळू कसं करायचं, तर माझा छोटा मुलगा एक सानंद, कबीर या दोघांनी मिळून मला शिकवलं एडिटिंग वगैरे सगळं. तर माझ्या मुलांमुळंच मी याच्यामध्ये आली आहे आणि मुलांना आवड आहे का आपल्या आईने काहीतरी शिकायचं नवीन. आणि त्यालाही माहीत आहे माझं कंटेंट हे नेहमी चांगलं असतं. मी फालतू कंटेंट कधीच यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर किंवा कशावरच करत नाही, हे सगळ्यांनाच माहीत आहे. आणि साधं सिम्पल कंटेंट असूनसुद्धा इतक्या लवकर 100K केले, त्याच्यासाठी मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. खूप छान वाटते. बरेचसे यूट्यूबवरचे पण त्याच्यामध्ये गेलेले आहेत. आणि मी तर सगळ्यात लास्ट फेसबुक ओपन केलं होतं. ते मला रश्मीनी स्टार्ट करून दिलं होतं आणि खूप छान वाटलं मला. त्याच्यामध्ये लोकं पण मला खूप चांगली मिळाली. यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर, फेसबुकवर सगळ्यावरच छान लोकं मिळाली. बऱ्याचशा मला गोष्टी शिकायला मिळाल्या ज्या येत नव्हतं. खरंच सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आणि माझी फॅमिली, बरेच जण म्हणतात ताई व्हिडिओमध्ये का बरं येत नाही जास्त, रील्समध्ये येत नाही, तर त्यांना नाही आवडत त्या गोष्टीची. ज्या नाही आवडत तर मी जास्त जबरदस्ती करत नाही. त्यांचं म्हणणं आहे, तुला जे आवडते ते कर, मला कधीच कोणत्या गोष्टीला म्हणत नाही का तू हे नको करू. मी बिना परमिशनचं कधीच व्हिडिओ बनवलं नाही, त्यांच्या परमिशन घेऊनच मी व्हिडिओ बनवते, रील्स बनवते आणि चांगलं कंटेंट देण्याचा प्रयत्न करते. आणि याच्यातून काय झालं, बरेचसे लोकं जे होते मला भेटले, जुने पुराणे जे मला म्हणजे खूप वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष जुने लोकं मला याच्या थ्रू मिळाले. तोही एक माझा याच्या फायदा झाला आणि छान वाटलं. आणि तुमचा सपोर्ट इतक्या लवकर मिळाला त्याच्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. यूट्यूबवर सुद्धा खूप छान लोकं मिळाले ज्यांच्यामुळे बरंच काही मला शिकायला मिळालं. तर अशाच आपला छंद जोपासता येतो आपल्याला या छोट्या. तर असा होता माझा आजचा ब्लॉग. आणि माझी फॅमिली का बरं येत नाही तुम्हाला कळलं असेल ब्लॉगमध्ये आज. तरी मी प्रयत्न करत असते बऱ्याचदा घेण्याचं, पण त्यांना नाही आवडत. तर आपण जबरदस्ती नाही, ज्यांना आवड आहे ते स्वतः व्हिडिओमध्ये येतात. जसं गावाला गेली म्हणजे मी माझ्या जाऊबाईशी पण व्हिडिओमध्ये तुमच्याशी बोलत असते, त्या पण खूप कमी येतात. त्यांना मी जबरदस्ती करते म्हणून येतात. त्यांना पण असं, त्या पण अशा कधी कॅमेरासमोर येत नाही. ते त्याच्यामुळं व्हिडिओ बनवताना काही चुकलं, काही बरोबर असलं तर ते मला सांगतात व्हिडिओमध्ये. आणि मग आपल्याला अजून नवीन काही त्यांच्याकडून पण शिकायला मिळते. त्या खूप सुंदर रेसिपी बनवतात. मी गावाला गेली म्हणजे त्यांच्या हातच्या रेसिपी तुमच्याशी नेहमी शेअर करते. खूप मस्त रेसिपी करतात. आता जर माझं जाणं झालं तर नक्कीच रेसिपी आणि छान गोष्टी पण करेन त्यांच्यासोबत तुमच्याशी. तर चला भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि माझ्या तोंडाला फोड आहे त्याच्यामुळे मला स्पष्ट तर असं बोलता येत नाही, तेवढं ॲडजस्ट करून घ्या. चला बाय, भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.